आपल्या पुढे मांडण्याचा मी प्रयत्न करतो. पुस्तकाचं नाव नाथपंथी संत ज्ञानेश्वर असं आहे. ज्ञानेश्वर नाथपंथी आहेत हे म्हणणं ठामपणे मांडण्याचा तो एक प्रयत्न आहे. आतापर्यंत असं झालं की ज्ञानेश्वर हे शंकराचार्यांची भूमिका, त्यांनी ज्या गीतेबद्दल जे काय लिहिलं तीच भूमिका ते ज्ञानेश्वरीमध्ये मांडतात, अशा पद्धतीचा एक प्रचार आपल्याकडे केला गेला आणि त्यामुळे ते एक प्रकारे शंकराचार्यांनाच अनुसरतात असा एक भ्रम, असा एक खोटा प्रचार जो केला गेला, त्याच्याबद्दलचं माझं जे स्पष्ट मत आहे की ते तसं नाही. ते शंकराचार्यांच्या विचारांना फॉलो करत नव्हते. हे या पुस्तकामध्ये मी अनेक सबळ जे काय पुरावे आहेत मला सापडलेले ते सगळे देऊन मी सिद्ध करायचा प्रयत्न केलेला आहे. ज्ञानेश्वरीमध्ये कुठेही शंकराचार्यांचा नामोल्लेख नाही, मात्र अनेक ठिकाणी नाथपंथाचा आणि त्यांचे गुरु जे निवृत्तीनाथ त्यांचा उल्लेख आहे. ज्ञानेश्वर स्वतः जरी म्हणत असले की मी कधी लिखाण करताना, कुठलंही लिखाण करताना आधी जे कोणी विचारवंत होऊन गेले त्या सगळ्यांचा मतांचा धांडोळा घेतला पाहिजे आणि त्या मतांचा आदर करून त्यांचा प्रतिवाद केला पाहिजे असं म्हणत असले तरी सुद्धा त्यांनी जो काय प्रतिवाद केलेला आहे त्यात सुद्धा त्यांनी शंकराचार्यांचं नाव घेतलेलं नाही. आणि मग त्यांची जी गुरु परंपरा आहे ती गुरु परंपरा त्यांनी 18व्या अध्यायामध्ये स्पष्टपणे ज्ञानेश्वरीच्या मध्ये मांडलेली आहे. बाकी डिटेल्स जे आहेत ते सगळे मी सांगत बसत नाही. थोडक्यात माझी भूमिका आहे ती सांगतोय. ज्ञानेश्वरांच्या पासून सुरुवात करताना संत नामदेव यांचं नाव न घेता पुढे जाताच येत नाही. आणि संत नामदेव हा त्यांच्या काळाच्या मर्यादा ज्या असतील त्या सगळ्या मर्यादांच्या पुढे जाऊन समाजाचा आणि समाजातल्या दुःखाचा, शोषणाचा अंत करण्याबद्दलचा जो विचार करतो आणि तो करत असताना अत्यंत म्हणजे प्रज्ञावान आणि अत्यंत उत्तम असा संघटक असलेला नामदेव एक प्रकारे त्यासाठीची संघटना पण बांधतो. हे फार म्हणजे खरोखर नवल वाटावं, आश्चर्य वाटावं असं काम आहे. आणि त्यात तो शूद्र असलेला एक माणूस आहे की ज्याला वाचायचा आणि लिहायचा अधिकार नसलेला असा माणूस आहे. तो 13व्या शतकामध्ये उभा राहतो आणि तो वेगवेगळ्या घटकामधले, वेगवेगळ्या जातींमधले, वेगवेगळ्या पंथांमधले असे लोक गोळा करतो की ज्यांना त्यांना सुद्धा अधिकार नाही. स्वतः ज्ञानेश्वर हे सुद्धा जरी ते ब्राह्मण कुटुंबामध्ये जन्माला आले असले तरी कोणत्याही अर्थाने ते ब्राह्मण नाहीत, कारण ब्राह्मण हा तेव्हाच ब्राह्मण होतो किंवा कुठल्याही वर्णाचा माणूस तेव्हाच होतो जेव्हा त्याच्यावरती संस्कार होतात, जे 16 संस्कार आपल्याकडं मानले जातात ते. आणि यातला एकही संस्कार ज्ञानेश्वरांवरती झालेला नाही किंवा त्यांच्या कुठल्याच भावंडांवरती पण झालेला नाही. त्यामुळे ते कुठल्याही अर्थाने ते नाही. तो आपला माणूस आहे, आपल्या चळवळीचा माणूस आहे, समतेच्या न्यायाच्या चळवळीचा माणूस आहे, म्हणून त्याला बाजूला ठेवता कामा नये. म्हणून ज्ञानेश्वरापासून सुरुवात केलेली. आणि या पुस्तकाचा मुख्य उद्देश तो आहे की ज्ञानसत्तेच्या सांस्कृतिक राजकारणाचा ते भेद करणं. तर ज्ञानसत्तेच्या सांस्कृतिक राजकारणाचा जो मी उल्लेख करतो त्याचे सर्वसाधारणपणे 3 भाग पाडतो. ज्ञानसत्तेचा राजकारण म्हणजे काय, तर त्यात पहिला जो मुद्दा आहे तो आहे ज्ञानाची व्याख्या करणं. ही ज्ञानाची व्याख्या ही त्या त्या वेळच्या प्रस्थापित लोकांनी आपल्या सोयीनं केलेली आहे आणि ती सोयीनं करताना बाकीच्या समाजातल्या इतर जे वर्ग आहेत त्यांचे त्याच्या हितसंबंधांकडे कानाडोळा करून स्वतःचं हित कसं साधता येईल यासाठी केलेली आहे. हे खरंच आहे की भारतामध्ये वैदिकांनी ज्ञानाची जी व्याख्या केली ती ज्ञानाची व्याख्या ही आत्मज्ञानाशी संबंधित जास्त होती, साक्षात्काराशी संबंधित जास्त होती. म्हणजे स्वतःचं ज्ञान झालं, आत्म्याचं ज्ञान होणं म्हणजे ज्ञानाचा साक्षात्कार होणं असं जे होतं. कोणत्याही पद्धतीनं जे समाजामध्ये व्यवहारामध्ये जे ज्ञान आहे, जे कष्टकऱ्यांकडे ज्ञान आहे, जे उत्पादन करणाऱ्या वर्गाकडे जे ज्ञान आहे त्या ज्ञानाला ज्ञान म्हणायचं नाही. आणि ह्या सगळ्यामध्ये पुन्हा श्रमाची प्रतिष्ठा राखली जाणार नाही अशी पण काळजी घ्यायची. असं सगळं ते जे आहे तर ते हा पहिला टप्पा आहे.
ज्ञान या राजकारणाचा दुसरा टप्पा असा आहे की या ज्ञान संपादनाच्या आणि ज्ञानाच्या ज्ञानप्रसाराच्या सर्व साधनांवरती मालकी हक्क किंवा मक्तेदारी प्रस्थापित करणं, तेही आपल्याकडे केलं गेलं. म्हणजे ज्ञान मिळवण्याचा, ज्ञान निर्माण करण्याचा, ज्ञानाच्या बाबतीत काही बोलण्याचा असा अधिकार इतर कोणाकडेही राहणार नाही याची काळजी घेतली गेली. आणि लिहिण्याचे वाचण्याचे अधिकार इतर कुठल्याही जातीला राहणार नाहीत, तिथे वर्णाला राहणार नाहीत अशी काळजी घेतली. सुरुवातीचा काळ काही असेल पण त्यानंतरचा जो काळ आहे आणि त्यातल्या त्यात इसवी सनाच्या सुरुवातीपासूनचा जो काळ आहे त्या काळामध्ये याची मनुस्मृतीच्या निर्मितीनंतरचा जो काळ आहे त्यामध्ये ही काळजी व्यवस्थितपणे घेतली गेली.